नमस्कार, मी सुनील डिंगणकर. उल्हास गुप्ते यांच्या Anksutr या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलमधून आपण न्यूमरोलॉजी म्हणजे संख्याशास्त्र या विषयावर गप्पा मारतो. मागच्या एपिसोडमध्ये आपण 6 या मुलांकाच्या व्यक्ती कशा असतात आणि मुलांकाचा स्वभाव कसा असतो हे सगळं जाणून घेतलं होतं. आणि या एपिसोडमध्ये आपण 7 या मुलांकाबद्दल जाणून घेणार आहोत आणि आपल्याला या संदर्भात सगळं सांगणार आहेत स्वतः उल्हास गुप्ते. सर नमस्कार.
नमस्कार.
तर 7 हा मूलांक कोणाचा असतो?
ज्यांची जन्मतारीख 7, 16, 25 असते त्यांचा हा मूलांक असतो. ह्या मुलांकावरती नेपच्यूनचा प्रभाव असतो. अर्थात अलीकडे 7 अंकावरती केतूचा प्रभाव आहे असं सांगितलं जातं, पण फार पूर्वीपासून म्हणजे अगदी केरोपासून त्यांनी सांगितलेलं आहे की 7 हा अंक नेपच्यूनचा. ठीक आहे, 7 हा अंक नेपच्यूनचा किंवा राहूचा, पण जो स्वभाव केतूचा, पण जो स्वभाव जो आहे ना हा नेपच्यूनचा आणि केतूचा जवळजवळ सारखा आहे.
ओके, आता तुम्ही जर ना किरो बद्दल असा एक उल्लेख केला तर हा किरो कोण होता?
किरो हे एक खूप मोठे न्यूरोलॉजिस्ट, म्हणजे त्यांनी ज्योतिषशास्त्राचा पण अभ्यास केला, पण त्यात त्याने हाताचा अभ्यास केला आणि जास्तीत जास्त संख्याशास्त्राचा अभ्यास केला आणि त्यांनी त्यावर पुस्तकं पण लिहिली आणि ती पुस्तकं आणि त्यांनी केलेले जे हे होते, म्हणजे त्यांनी जे भविष्य सांगितलेलं होतं ते खूप अंशी खरं आलं होतं.
ओके. ओके.
म्हणजे जन्म मृत्यूच्या तारखा, जन्म म्हणण्यापेक्षा मृत्यूच्या तारखा त्याने मोठमोठ्या लोकांना सांगितल्या होत्या आणि एवढं त्यांचं ते एक गणितशास्त्र वेगळं होतं.
हो.
तसंच तुमच्या आयुष्यात काय काय होणार आणि काय घटना होतील याविषयी त्यांनी खूप छान माहिती दिली होती. आणि नावाला संख्याशास्त्रात काय महत्त्व आहे ते खूप छान विशद केले आणि त्यांची पुस्तकं खूप गाजत आहेत आणि अजूनही त्या पुस्तकाचा अभ्यास केला.
म्हणजे एखाद्याला रुची असेल या विषयामध्ये जर अभ्यास करायचा असेल तर किरोचं पुस्तक वाचावं.
हो हो, तर किरोचं पुस्तक जरूर वाचा.
सो कमिंग बॅक टू 7, तर 7 मुलांकाच्या व्यक्ती कशा असतात?
मी सांगितलं ना तुम्हाला की ज्यांची जन्मतारीख 7, 16, 25 आहे अशांचा मूलांक 7 असतो आणि ह्या 7 अंकावरती नेपच्यूनचा अंमल असतो.
हा, हो हो, ओके.
इथपर्यंत आपण आलो. असा हा जो आहे ना, ह्यांचा संबंध, ह्या 7 अंकाचा संबंध ना पाण्याशी जास्त असतो.
ओके.
त्यामुळे तुम्हाला ना 7, 16, 25 या जन्मतारखेची माणसं पाण्याच्या आजूबाजूला जास्त दिसतील आणि तो अनुभव मी घेतलेला आहे.
ओके.
म्हणजे मला एक समुद्रकिनाऱ्यावरती, मी समुद्रकिनाऱ्याजवळच राहत होतो, त्यामुळे तिथे मी समुद्रकिनाऱ्यावरती सकाळचा फिरायला जायचं, तर कुतूहलाने ओळख झाली की मी त्यांना तारखा विचारायचो आणि मग ते हसत हसत जन्मतारीख सांगायची. म्हटलं मला याच्यासाठी तारीख हवे, मी न्यूमरॉलॉजीचा अभ्यास करतो. तर त्यातली 7 निघायची, 16 निघायची, 25 निघायची किंवा 4, 13, 22 आणि 2, 11, 20, 29.
पण
ह्या 2 अंकाचाही 7शी खूप जवळचा संबंध आहे.
ओके.
2 अंक जसा हळवा आहे तसा नेपच्यूनही हळवा आहे. म्हणजे अगदी 2 अंक लिहिला का 7 बरोबर आलाच असं त्या किरोच्या पुस्तकात दिलेलंच आहे त्यांनी.
अच्छा.
झोडियाक साईनमध्ये 2 आणि 7 हे बरोबर येतात.
7, 16, 25 म्हणजे मूलांक 7 असलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो म्हणजे?
हो, ह्या व्यक्ती खूप हळव्या असतात, कळलं का नाही, पण तितक्याच बुद्धिमान आणि अभ्यासू असतात. आणि गंमत अशी आहे की हे आपला अमूल्य वेळ फार फार अगदी जुन्या गोष्टी, नकारात्मक गोष्टींकडे हे जास्त रमतात आणि नको तो वेळ फुकट घालवतात आणि बुद्धीचा उपयोग करायला पाहिजे हे पूर्णपणे विसरून जातात.
अच्छा. हो.
प्रचंड उत्तम बुद्धिमत्ता असते, चिकाटी असते, पण यांना दुःखात रमण्याची एक फार वाईट सवय असते.
हो.
तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, यांच्याकडे एक अतिशय इंट्युशन पॉवर असते आणि त्या घटना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घडतही असतात.
अच्छा.
पण जर ह्याने सकारात्मक विचार केला तर खूपशा यांचा स्वतःचा ते फायदा करून घेऊ शकतात.
ओके. आता आपण काय करू, आपण आता तारखेनुसार जाऊया. तर आता आपण 7 तारीख म्हणजे ज्यांचा जन्म 7 तारखेला झालाय त्या व्यक्ती कशा असतात?
ह्या तारखेच्या व्यक्ती अतिशय शांत व गंभीर वृत्तीच्या असतात आणि कोणत्याही विषयाचा खोलवर अभ्यास करून त्यात त्यांची चिकाटीही असते, मेहनत असते, त्यामुळे ते उत्तम यश प्राप्त करतात. यांच्या बोलण्या चालण्यात एक विनयाची वेगळी झलक असते आणि त्यामुळे ना ह्यांच्याकडे माणसं खूप आकर्षित होतात. ह्यांच्याकडे दिखाऊपणा, दांभिकपणा बिलकुल नसतो. मनाने अतिशय स्वच्छ असतात, त्यामुळे ही माणसं लोकांना खूप आवडतात.
ओके.
पण गंमत असं आहे की 7 ह्या अंकाचा दुसरा एक असा इफेक्ट आहे की 7 ह्या जन्मतारखेमध्ये पूर्ण जन्मतारखेमध्ये जर 7 जास्त वेळा येत असेल तर समाजाकडनं ह्यांची खूप कुचंबणा होते, यांना त्रास होतो. बुद्धिमत्ता असून सुद्धा त्यांना तेवढा मान सन्मान मिळत नाही. अगदी बघायला गेलं ना तर हा माणूस आपल्यापेक्षा मोठा होईल ह्या भीतीनं यांना खूप वेळा माणसं हा त्यांच्या वरची माणसं दाबतात, त्यामुळे यांची कधी कधी खूप कुचंबणा होते.
दाबलं जातं. हम्म
पण त्यांना जर याच्यातनं बाहेर निघायचं असेल तर ह्याने उत्तम रीतीने आपल्या नावाची स्पंदनं बघावी आणि ती बदलावी.
हम्म
ती जर बदलली तर नक्कीच यांना खूप चांगलं उत्तम यश मिळू शकतं.
ओके. मग आता हे 7 झालं, मग पुढे आता 16चं कसं काय? 1 आणि 6 म्हणजे जसं आपण
हा, तुम्हाला एक मुळात सांगायचं राहिलं की 7 संबंधात ही लोक संशोधन कार्यात खूप विशेष यश प्राप्त करतात.
हा हा अच्छा.
तसंच सामाजिक कार्यात, राजकारणात ह्या व्यक्ती आपल्या सद्गुणाने पुढे येतात.
ओके, म्हणजे शास्त्रज्ञ वगैरे 7 असं.
हा, ती 7, 16, 25 ची असू शकतात.
ओके ओके. तर आता हे तुम्ही 7चं सांगितलं, मग 7 सारखं 16चं काय?
16 बद्दल बोलायचं तर एक हा रवीचा अंक आला, तर 6 हा शुक्राचा अंक आला आणि त्यातून हा नेपच्यून तयार झालेला आहे, नेपच्यूनचा अंक तयार झालेला आहे. तर रवीची बुद्धिमत्ता आणि शुक्राची कल्पकता यातून यांना उत्तम विचार सुचतात.
हम्म हम्म
ही माणसं उत्तम कवी, लेखक, त्याचप्रमाणे कादंबरीकार, म्हणजे लिखाणाच्या क्षेत्रात ही फार मोठी होऊ शकतात.
हम्म हम्म
कळलं का नाही? आणि यांना उत्तम जागतिक लेवलवर यशही मिळू शकतं. आता महत्त्वाचं काय की रोजच्या जीवनात, उद्योगधंद्यात, नोकरीत सुद्धा ही माणसं यशस्वी होतात.
अच्छा.
आणि नुसती यशस्वी होत नाही तर अवॉर्ड मिळणं किंवा त्यांचा नावलौकिक होणं, इतक्या त्या ग्रेडला ती माणसं जातात. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, चार्ली चॅपलिन हे एक विनोदी नट होते आणि खूप गरीब गरीब घरात जन्माला आले होते आणि त्यांची जन्मतारीख होती 16/4/1889. त्यांचा मूलांक 7 व भाग्यांक 1 होता.
हम्म
आणि गंमत अशी की त्यांच्या नावाच्या बेरजेचा मूलांक 7 येत होता, पण त्यात त्यांना यश मिळालं नाही.
हो. हम्म
पण जेव्हा त्यांनी त्यांच्या नावाची स्पंदनं जेव्हा 1 वर आणली, मला वाटतं 46 वर आणली, आणि त्या 46 म्हणजे 10 वर 1 वर आणली, आणि त्याच्यानंतर त्यांना एवढा मोठा नावलौकिक मिळाला की त्यांचे सिनेमा अजूनही लोक बघतायत.
हम्म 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 बरोबर बरोबर.
कळलं का नाही? हा एक मोठा विजय मिळवला त्यांनी.
आता हे झालं 16चं, आणि 16 नंतर येतो 25. तर 25 तारखेच्या व्यक्ती कशा असतात?
जन्मदिनांक 25 मध्ये 2 चंद्राचा आहे आणि 5 हा बुधाचा अंक आहे. चंद्र आणि बुध मिळून नेपच्यून झालेला आहे.
हम्म
ह्या तिन्ही ग्रहांचा समावेश या तारखेत आहे. त्यामुळे विचारात वागण्यात एक वेगळीच प्रगल्भता येते यांच्यात आणि हे उत्तम व्यापार करू शकतात.
ओके.
कारण त्यांच्याकडे यशाचं शिखर गाठण्याची एक ती जिद्द आणि दुसरी गोष्ट बुद्धी आणि त्याच्यानंतर एक कल्पकता यांचा या त्रिवेणी संगम झालेला असतो आणि पूर्णपणे ह्या व्यक्तींना आतून काही प्रेरणा मिळते आणि ते त्याप्रमाणे कामं करतात आणि ते यशस्वी होतात.
ओके.
कळलं का नाही? पण ह्या व्यक्तींचा एक मजेशीर गोष्ट आहे की ह्या लोकांनी 1, 6 किंवा 5, कळलं का नाही, याचा जर आधार घेतला आणि अशी माणसं जर बरोबर घेतली तर हे खूप चांगल्या तऱ्हेने यशस्वी होऊ शकतात.
अच्छा, म्हणजे ज्यांचा मूलांक 7 आहे, म्हणजे 25 आहे, 7 आहे, त्यांनी 1, 6, 1, 5 आणि 6 मूलांक असलेल्या व्यक्तीं
कळलं का नाही? हा हा 1, 5, 6 चा आधार घ्यावा किंवा त्यांना बरोबर घ्यावं, पार्टनरशिप करावी वगैरे, तर ते खूप त्यांना उत्तम यश मिळू शकतं.
पार्टनरशिप करावी. ओके.
आणि एवढंच नव्हे तर त्याने जर त्यांच्या नावाचा जो स्पंदनांचा जो अंक आहे तो पण 1, 6, 5 घेतला तरी त्यांना यश मिळू शकतं.
Okay okay. तर आता आपण 7 या मूलांकाच्या व्यक्तींचं कार्यक्षेत्र एकूण कसं असेल, काय असेल याबद्दल तुम्ही सांगितलं. आता ह्याच्या पुढे जाऊन त्यांच्यासाठी शुभ तारखा कोणत्या असाव्यात असतात?
हा, शुभ तारखा 1, 10, 19, 28, 6, 15, 24 आणि 7, 16, 25.
ओके.
कळलं का नाही? पण 7, 16, 25 ह्या तारखा आपण घेतल्या तरी पण त्याचा जर त्या तारखेचा, त्या दिवशीचा तारखेचा जर भाग्यांक 1, 6, 5 असेल तर तो खूप त्यांना जास्त लाभदायक ठरेल.
अच्छा, म्हणजे पूर्ण तारखेची बेरीज जर ती आली तर.
हो.
ओके.
आणि तसेच शुभकाल आपण बघितला तर 21 जून ते 20 जुलै आणि 21 जुलै ते 20 ऑगस्ट.
ओके. आणि शुभ वार कोणता असतो याच्यासाठी?
शुभवार माझ्या दृष्टिकोनात रविवार आणि सोमवार त्यांच्यासाठी उत्तम ठरतो.
चांगला असतो. Okay okay.
वैवाहिक जोडी जर बघायला गेले तर 2, 11, 20, 29, 1, 10, 19, 28 आणि 6, 15, 24 या तारखा त्यांना वैवाहिक जोडीदार म्हणून उत्तम ठरतात.
चांगला असतो. Okay okay. आता हे सगळं सांगितलं तुम्ही, पण मग ह्या व्यक्तींचं आरोग्य कसं काय असतं?
हां, आरोग्याच्या बाबतीत सर्दी, खोकला, अपचन, डोकेदुखी याची काळजी घ्यावी. कारण काय माहिती आहे का की ही माणसं तुम्हाला समुद्रकिनारी, पाण्याच्या बाजूबाजूलाच दिसतात आणि त्यामुळे नॅचरली त्यांचे विचारात चांगलं परिवर्तन होतं, चांगले विचार येतात. पण आरोग्याच्या विषयी बघायला गेलं तर सर्दी हा यांना होणारा एक कॉमन आजार आहे, तो त्यांनी टाळण्यासाठी म्हणून त्याची काळजी करा.
अच्छा, प्रयत्न करावे, काळजी घ्यावी. ओके.
तर हे सगळं आत्ता होतं 7 या मुलांकाविषयी, म्हणजे 7, 16, 25 या व्यक्ती कशा असतात, त्यांचं कार्यक्षेत्र कोणतं असतं, शुभ काळ कोणता असतो, शुभ दिवस कोणता असतो. आता पुढच्या एपिसोडमध्ये आपण 8 या मुलांकाविषयी जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर नक्की आम्हाला सांगा कमेंट करून, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आपण पुन्हा एकदा असेच यावेळी भेटत राहू आणि उल्हास गुप्ते सर आपल्याला मार्गदर्शन करत राहतील. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. Thank you.